निधा येथे भव्य मोफत आरोग्य शिबिर संपन्न. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी महादेव टेकाम. नमस्कार, मी भाग्यश्री, महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. तालुक्यातील निधा येथे दिनांक एकोणतीस तीन दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद शाळा निधा येथे शुअरटेक Hospital and Research Centre Limited, Cardiology Polytrauma Super Specialist Unit Jamtha व जनसेवा ग्रामीण विकास व शिक्षण प्रतिष्ठान यवतमाळ आणि ग्रामपंचायत निधा यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य शिबिर संपन्न झाले. महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना व आयुष्यमान भारत योजना अंतर्गत मोफत शस्त्रक्रिया, हृदयरोग चिकित्सा, हृदय शस्त्रक्रिया, accident treatment, joints replacement, interventional cardiology, interventional radiology यांच्याकडून या सर्व तपासण्या शिबिरामध्ये घेण्यात आल्या. यावेळी दोनशे सदोतीस इतक्या रुग्णांनी आपली तपासणी करून घेतली. सदर कार्यक्रमात डॉक्टर वीरेंद्र सिंग बावा, डॉक्टर निलेश बाडी भस्मे, डॉक्टर उर्मिला धनके, डॉक्टर सोनल फाळके व नागपूर येथील तज्ज्ञ डॉक्टरांची टीम, जनसेवा प्रतिष्ठान तालुका समन्वयक शीतल नरडवार, क्लस्टर कॉर्डिनेटर सुनंदा पुडके, लता झोटिंग, मयूर वाटाणे तसेच ग्रामपंचायत सरपंच रेखाताई ठमके, रुपा आडे, कविता धुर्वे, उपसरपंच राजू मेश्राम, पोलीस पाटील राहुल पत्रकार, प्रतिष्ठित नागरिक ज्ञानेश्वर मुडे, रविभाऊ आडे, माजी सरपंच ज्ञानदीप राऊत, सूरज पत्रकार तसेच उमेद कॅडर, ग्रामसंघ, गावातील पदाधिकारी व गावातील युवा वर्ग यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी अथक परिश्रम घेतले. आदी पदाधिकारी यांच्या उपस्थित हा कार्यक्रम संपन्न झाला. Maharashtra news twenty four live Yavatmal जिल्हा प्रतिनिधी महादेव टेकाम तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमीसत्रात. नमस्कार.